पंधरा पॉईंट सत्तर लाख म्हणजे जवळजवळ सोळा लाख कोटींच्या वर महाराष्ट्र राज्यामध्ये विदेशी परदेशी उद्योगपतींनी विश्वास ठेवून गुंतवणूक केलेली आहे. हे भाकीत मी कालच केलं होतं आणि त्यामागचं प्रमुख कारण होतं की गेली अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेजी यांनी जी प्रचंड मेहनत केली होती आणि त्यांना आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि अजित पवारजी यांनी मदत केली होती, यामुळेच राज्याच्या जनतेने त्यांच्यावरती विश्वास ठेवला होता, त्यांच्या कामावर विश्वास ठेवला होता, त्यांच्या मेहनतीवर विश्वास ठेवला होता आणि प्रचंड मतदान करून महायुतीला विजयी केलं होतं. त्यांच्यावरती सार्थ विश्वास दर्शविला होता आणि हेच प्रमुख कारण दावोसमध्ये आज जी काही गुंतवणूक होत आहे, विदेशी परदेशी गुंतवणूकदारांनी, उद्योगपतींनी जो काही विश्वास दाखवलेला आहे त्याचं प्रमुख कारण आहे की स्थिर सरकार. आणि या स्थिर सरकारचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि त्यांना दोन्ही साथ देणारे उपमुख्यमंत्री यांचं यश आहे. आता विरोधक कोणत्या तोंडाने आवाज उठवणार हेच मला कळत नाहीये, कारण या जनतेने या सरकारवर जो काही विश्वास दर्शविला त्यामुळेच, त्या कारणामुळेच आज परदेशी गुंतवणूकदार महाराष्ट्राकडे आकर्षित झालेले आहेत आणि एक प्रचंड गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येत आहे. त्यामुळे नवीन नवीन उद्योगधंदे इथे उभे राहणार आहेत. जवळजवळ सोळा लाख बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होणार आहे. जे विरोधक दररोज आरडाओरड करत होते की रोजगार नाही, रोजगार नाही, आज प्रचंड प्रमाणात या राज्यामध्ये रोजगाराची निर्मिती होत आहे आणि त्याचं प्रमुख कारण आहे स्थिर सरकार. आणि या स्थिर सरकारच्या मागे जे सनदी अधिकारी आज उभे आहेत, जे दावोसला जाऊन या सरकारबरोबर मेहनत करत आहेत, त्या सर्व सनदी अधिकाऱ्यांचं, सर्व मंत्र्यांचं आणि शिष्टमंडळाचं मी अभिनंदन करतो. आणि अशीच मेहनत यापुढे सुद्धा आपण सर्वांनी मिळून करूया आणि या राज्याला देशामध्ये नंबर वन राज्य बनवूया.